बऱ्याच वेळेला आम्लपित्ताची आपण वेगवेगळी लक्षणं बघतो, ॲसिडिटीची लक्षणं बघतो ना, तर त्याच्यामध्ये उलटी हे एक लक्षण असतं. म्हणजे काहींना फक्त वरती येतं आणि काहींना ॲक्च्युअल उलटी होत असते. तर ही उलटी होते ना, ह्याचं प्रमाण किंवा ह्याचं स्वरूपसुद्धा डिफरंट असतं. तर बऱ्याच वेळेला ही उलटीसुद्धा एकदम आंबट कडू अशा पद्धतीची असते. एक पेशंट आपल्याकडे यायचा, तर तो गारमेंटच्या फॅक्टरीमध्ये कामाला होता. तर तो फार जास्त उलट्या होतात म्हणून आलेला आणि त्यांनी स्पेसिफिकली काय सांगितलं, उलटी झाली ना की ते शहाबादी फरशी असते तशी होती त्याच्या घरी, आणि ते उलटी केल्यानंतर ती फरशी आहे ना ती पूर्ण करोजिव्ह होते किंवा ती पांढरी होते, पण जसं ॲसिड लावून धुतो तशी. तर अशा पद्धतीची ॲसिडिक उलटी ह्याच्यामध्ये होत असते. मग अशा वेळेला इथे काय करायला लागतं, तर औषधं वेगवेगळी तर निश्चित घ्यायलाच पाहिजेत आयुर्वेदामधली, वेगवेगळ्या आपल्या जवळच्या वैद्यांना दाखवून. पण त्याच्या बरोबरीनं महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत ना, त्याचा पीएच कमी व्हायला पाहिजे, जे त्याला ॲसिड येतंय त्याला, तर त्या दृष्टीने आहारामध्ये बदल करायला पाहिजेत. मग औषधांमध्ये पुष्कळ वेगवेगळी औषधं असतात की जसं आपण प्रवाळ पंचामृत किंवा इतर बरीच औषधं आहेत, पण अर्थात ते कन्सल्ट करून घ्यायला पाहिजेत. आणि उलटी होणं म्हणजे फक्त उलटी थांबवणं असं नाही, तर योग्य पद्धतीनं तो पीएच मेंटेन करणं आणि योग्य पद्धतीनं आपल्या शरीरामधलं पचन सुधारणं ह्या गोष्टी पण तिथे महत्त्वाच्या आहेत. त्या पेशंटला आपण अशाच पद्धतीची वेगवेगळी औषधं दिली आणि त्याच्या बरोबरीनं अजून पंचकर्मातले काही बस्ती म्हणून सांगितलेले आहेत की टिपिकली पटोलादीचा बस्ती, तर ते पेशंटला आपण वापरलेलं होतं. त्यानंतर मग त्याचं पूर्ण गट जे आहे तर त्याच्यामध्ये पचन व्यवस्थित व्हायला लागलं, उलटी थांबली आणि मग पेशंटला बरं वाटायला लागलं. फक्त उलटी थांबवणं हे त्याचं उत्तर नाही आहे, तर योग्य पद्धतीनं निदान करून त्याची औषधं देणं, निदान मुळासकट आपण म्हणतो त्या पद्धतीनं काढणं हे महत्त्वाचं आहे.